नवीन सत्रापासून शाळा ह्या जूनपासूनच. यंदापासून सीबीएसईच्या धर्तीवर पहिलीचा अभ्यासक्रम. नवे शैक्षणिक वर्षात राज्य शिक्षण मंडळाच्या शाळा सीबीएसईच्या धर्तीवर 1 एप्रिलपासून नव्हे तर जूनपासूनच सुरू होणार असल्याचे शिक्षण विभागाने स्पष्ट केले. या वर्षात पहिलीच्या विद्यार्थ्यांना राज्य अभ्यासक्रम आराखड्यानुसार नवा अभ्यासक्रम लागू होणार आहे. या अभ्यासक्रमाची आखणी सीबीएसईच्या धर्तीवर केली आहे. हा बदल वगळता शाळांच्या अन्य वेळापत्रकात काही बदल झाला नाही, असे शिक्षण विभागाकडून सांगण्यात आले. नव्या राष्ट्रीय शिक्षण धोरणाशी सुसंगत असा अभ्यासक्रम सन 2024मध्ये प्रसिद्ध झालेल्या राज्य अभ्यासक्रम आराखड्यात तयार करण्यात आला आहे. या आराखड्याशी आणि पर्यायाने एनईपीची अंमलबजावणी येत्या 3 वर्षात टप्प्याटप्प्याने करण्यात येणार असल्याचे वृत्त सर्वप्रथम महाराष्ट्र टाइम्सने 13 फेब्रुवारीच्या अंकात प्रसिद्ध केले होते. या वृत्तात पुढील शैक्षणिक वर्षापासून पहिली व शक्य झाल्यास दुसरीच्या विद्यार्थ्यांसाठी सीबीएसईच्या धर्तीवर अभ्यासक्रम आणि पर्यायाने एनईपीची अंमलबजावणी केली जाईल, असे नमूद करण्यात आले होते. त्यानंतर शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी सीबीएसईच्या धर्तीवर अभ्यासक्रम बदल होणार असल्याची माहिती दिली. मात्र यात अभ्यासक्रमाऐवजी सीबीएसईच्या धर्तीवर शैक्षणिक वर्षात बदल होणार असल्याचे वृत्त प्रसिद्ध झाल्यानंतर शिक्षक, शाळा प्रशासन, विद्यार्थी आणि पालक या सर्वच घटकांमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले. एवढा मोठा बदल करण्याआधी शिक्षण विभागाने कोणताही संबंधित घटकाला विचारात कसे घेतले नाही, असा सूरही विविध शिक्षक, मुख्याध्यापक आणि पालक संघटनांकडून लावला जात होता. याबाबत राज्याचे शिक्षण आयुक्त सचिंद्र प्रताप सिंग यांना विचारले असता त्यांनी शाळांच्या वेळापत्रकात यंदा तरी असा कोणताही बदल होणार नसल्याचे सूतोवाच केले. शिक्षण विभागाच्या राज्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे पहिली आणि शक्य झाल्यास दुसरीसाठी एनईपी लागू करणे म्हणजे राज्य अभ्यासक्रम आराखड्यानुसार नवी पुस्तके आणि बदललेल्या पद्धतीने शिक्षण देणे हा बदल होणार आहे. मात्र शाळा नेहमीप्रमाणेच जूनमध्येच सुरू होतील, असे सिंग यांनी स्पष्ट केले. म्हणजे येणाऱ्या शैक्षणिक सत्र 2025-26 हे शैक्षणिक वर्ष हे 1 जूनपासून म्हणजे जूनपासूनच सुरू होणार असून त्यामध्ये फक्त इयत्ता पहिली किंवा दुसरी या अभ्यासक्रमामध्ये सीबीएसईच्या धर्तीवर अभ्यासक्रम राहणार असल्याचे शिक्षण विभागाने स्पष्ट केले आहे. सीबीएसईच्या शैक्षणिक वर्षाप्रमाणे राज्यातील शाळाही एप्रिलपासूनच सुरू करायच्या का याचा निर्णय शाळा, विद्यार्थी, पालक, शिक्षक यांच्या संघटनांशी चर्चा केल्याशिवाय घेतला जाणार नाही. महाराष्ट्रातील भौगोलिक हवामानाची स्थिती लक्षात घेऊन तसा निर्णय घेतला जाईल. यंदापासून असा बदल होणार नाही. हा बदल करण्यासाठी विविध पातळ्यावर तयारी करावी लागेल, अशा प्रकारचे मत सचिंद्र प्रताप सिंग, आयुक्त, शालेय शिक्षण विभाग यांनी स्पष्ट केले आहे. त्यामुळे येणाऱ्या नवीन शैक्षणिक सत्रामध्ये शाळा ह्या जूनपासूनच सुरू होणार. बदल फक्त इयत्ता पहिली किंवा दुसरी यांच्या अभ्यासक्रमामध्येच होणार असल्याचे मत व्यक्त झाले आहे. धन्यवाद.